नमस्कार, मी राजेश अवलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या लोकारोग्यमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकारोग्याच्या आजच्या भागामध्ये आपण आमंत्रित केलेले डॉक्टर सतीश शिंदाडकर यांना. डॉक्टर सतीश शिंदाडकर आयुर्वेदिक तज्ञ आहेत. डॉक्टर सतीश शिंदाडकर हे 1995 पासून आयुर्वेदिक प्रॅक्टिस या जळगाव शहरामध्ये करतात आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत गुडघेदुखी आणि कंबरदुखी. ज्यांना गुडघेदुखी आणि कंबरदुखी आहे त्यांनी पुढचे 15 मिनिटं हा एपिसोड आपण बघितलाच पाहिजे. यामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं की गुडघेदुखी आणि कंबरदुखी ही कशामुळे होते, त्याच्यावरती आयुर्वेदामध्ये उपचार कशा पद्धतीचे आहेत, ते कायमस्वरूपी बरे होऊ शकतात का, या सगळ्या विषयाशी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपण आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर सतीश शिंदाडकर यांना आमंत्रित केलं. डॉक्टर सतीश शिंदाडकर यांचं आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, गुडघेदुखी हा एक खूप कॉमन एक आजार आहे किंवा ते दुखणं आहे, सातत्याने अनेक जण ओरडत सांगत असतात, बोलत असतात. तर हा गुडघेदुखी हा कोणाला होतो हे पहिले आम्हाला सांगा की कशामुळे होते, कोणाला होते आणि त्याच्यावरती उपचार कसे आहेत, हे सगळं आम्हाला सविस्तर तुम्ही आम्हाला आमच्या दर्शकांना सांगा.
दुखी मग ती गुडघेदुखी असो, कंबरदुखी असो, सांधेदुखी असो, दुखणं हा जो आजार आहे हा वातदोषामुळे असतो. शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ हे तीन दोष असतात. वातदोषामुळे शरीरामध्ये दुखणे हा विकार उत्पन्न होतो किंवा हे लक्षण उत्पन्न होतं. आता गुडघेदुखी किंवा कंबरदुखी हे दुसऱ्या एखाद्या मोठ्या आजाराचं लक्षणही असू शकतं किंवा हे सेपरेट आजार पण असू शकतात. जसं आमवात आहे, संधिगत वात आहे, वातरक्त म्हणजे गाऊट ज्याला म्हणतात ते आहे, अशाही आजारांमध्ये गुडघेदुखी किंवा कंबरदुखी असू शकते. पण सेपरेट वेगळा आजार म्हणून त्या आजाराचंच लक्षण म्हणून सुद्धा गुडघेदुखी आणि कंबरदुखी असू शकते. तर वातदोषामुळे ही निर्माण होणारी जी गुडघेदुखी आहे किंवा कोणतंही दुखणं आहे हे साधारणतः वयाच्या 40 नंतर आढळत असतं. परंतु आता आपण जर बघितलं तर अक्षरशः 20-25 वर्षाच्या तरुणांना देखील गुडघेदुखी आणि कंबरदुखी होत असते. गुडघेदुखी, कंबरदुखी हा जो प्रकार आहे हा प्रामुख्याने स्त्रियांमध्ये आढळणारा आजार आहे. पुरुषांमध्येही असतो, पण साधारणतः 70% स्त्रियांना हा आजार आढळतो. 70% म्हणजे जे 100 पेशंट असतील तर त्यापैकी 70 स्त्रिया आणि 30 पुरुष असं आपण याचं डिवायडेशन म्हणजे आत्तापर्यंत आपल्याला जे अनुभव आलेले ते असेच आहेत की 70% स्त्रियांमध्ये हा आजार आपल्याला आढळून येतो.
डॉक्टर साहेब, तुम्ही सांगताना असं सांगितलं की स्त्रियांमध्ये प्रमाण जास्त आहे.
बरोबर.
स्त्रियांमध्ये प्रमाण जास्त होण्याचं कारण काय?
कारण असं आहे की हा आजार जो आहे हा वातदोषामुळे होत असतो आणि वातदोष वाढणे वातदोष का वाढतो? तर प्रामुख्याने कोणताही दोष वाढायला कारण जे आहे ते आपल्या आहार आणि विहारावर असतं, की आपण कोणत्या स्वरूपाचा आहार घेतो. भरपूर वेळेला स्त्रियांच्या बाबतीत जर विचार केला तर त्यांच्या आहारामध्ये जरी घटक सगळे मिळत असले तरी वेळ ते पाळत नाहीत. वेळी अवेळी त्यांचं जेवण होत असतं, रात्री भरपूर वेळेला उशिराने जेवण होत असतं, भूक लागूनही ते आहार घेत नाही, हे अगदी सामान्यतः सगळीकडे आढळतं.
एक तर म्हणजे दुर्लक्ष करणं आपल्या आहाराकडे, आणि मला दुसरं असं जाणवतं डॉक्टर साहेब की सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं असेल, कारण त्यांचा तो एक भाव आहे, स्थायी भाव जसं असतो की घरातले सगळ्यांना पहिले आपण तृप्त करावं, आपण पहिले जेवण तयार करावं, सगळ्यांना वाढावं, सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मग जे राहिलं असेल ते आपण खावं, असं अनेक घरांमध्ये आहे उरलेलं.
नक्की, बरोबर, ते पण आहे. आणि उरलेलं म्हणजे शिळे पदार्थ सेवन करणं, आणि जे पण काही घरामध्ये सकाळी राहिलेलं असेल किंवा संध्याकाळी शिल्लक राहिलेलं असेल ते दुसऱ्या दिवशी सकाळी घेणं, कारण उरलंय म्हणून ते तेच घेणार.
हां
आणि शिळे अन्न हे वातदोष निर्माण करण्याचं सगळ्यात प्रमुख आणि मोठं कारण आहे.
हां हां. एक समज असा आहे डॉक्टर साहेब की माझं वजन खूप जास्त आहे ना, म्हणून माझे गुडघे दुखतात. वजनाचा आणि गुडघेदुखीचा किंवा कंबरदुखीशी काय संबंध आहे?
संबंध आहे, कारण पायाचे घोटे आणि गुडघे याच्यावरच पूर्ण वजन असतं, तेच वजन सहन करत असतात.
हां.
आणि तुम्ही जर उभं राहणार असाल तर त्याच्यावर ते वजन पडणार आहे आणि ते दुखणार आहेत. आता भरपूर वेळेला काय होतं की तसं झाल्यामुळे कित्येक लोक उभं राहण्याचं, चालण्याचं टाळतात, आणि तसं जर केलं त्यांनी तर अजून वजन वाढतं. याला आम्ही दुष्टचक्र म्हणतो. म्हणजे एक तर तुम्ही फिराल, चालाल तरीसुद्धा वजन वाढेल, सॉरी तरीसुद्धा वातदोष वाढेल आणि दुखणं वाढेल, आणि बसून राहिला तर परत वजन वाढेल, परत दुखणं वाढणार.
दुखणं हे गुडघेदुखी समजा हे वातामुळे होते, पण ते ॲक्च्युअल काय माझं असं म्हणतात की ते माझा गुडघा जो घासला गेला.
दोन सांध्यांमध्ये एक प्रकारचं एक वंगण असतं, सायनोव्हियल फ्लुइड म्हणतात त्याला. त्या वंगणामुळे जेव्हा आपण चालतो, जिना चढतो, उतरतो, वाकतो, तर त्यावेळेला त्याचं एकमेकांवर घर्षण होऊ नये म्हणून तिथे एक स्निग्ध द्रव असतो. आणि जेव्हा शरीरामध्ये वातदोष वाढतो त्यावेळेला तो तिथली स्निग्धता कमी करतो, आणि ती स्निग्धता कमी झाली की ते एकमेकांवर घासायला लागतात. त्यामुळे माझे गुडघे घासले गेलेले आहे, गादी फाटली आहे, कमरेमध्ये गॅप कमी झालेला आहे, हे जे काही लोक सांगतात किंवा जी काही बोली भाषेमध्ये लोक ह्या पद्धतीने बोलत असतात तर ते ह्याच कारणामुळे होतं. म्हणजे हे सगळं वातदोषाचं आहे. मग त्याच्यात अजून दुसरी पण कारणं आहेत, त्याच्यामध्ये सोडा असणारे पदार्थ भरपूर प्रमाणात सेवन करणे, म्हणजे थोडक्यात क्षार. मग त्या क्षारामध्ये मीठ आलं, अतिप्रमाणात तिखट आलं आणि सोडा आला. आता सध्याच्या काळामध्ये अनेक गोष्टींमध्ये घरामध्ये सोडा टाकला जातो. हा सोडा हा सगळ्यात जास्त घातक आहे.
घातक.
जर तुमचा तेवढा व्यायाम होत नसेल, तुमच्या शरीरामधून क्षार बाहेर जात नसेल, म्हणजे तुम्हाला घामच येत नसेल, तर त्या क्षाराला म्हणजे तुम्ही बाहेर टाकू शकत नाही आणि मग तो क्षार तुमच्या शरीरामध्ये वातदोष वाढवतो आणि गुडघे आणि कंबरदुखी निर्माण करतो.
डॉक्टर साहेब, जरी हे असं सगळं असलं तरी देखील आम्ही एखादी पेन किलर घेतो आणि तो गुडघेदुखीचा आमचा आजार आम्ही कमी करून घेतो.
बरोबर, हेच एकदम चुकीचं आहे. भरपूर वेळेला खूप जण म्हणजे आमच्या अनुभवानुसार 90% लोक थोडंसंही दुखणं असलं की स्वतःहून पेन किलर आणतात आणि ते घेतात. घेतल्यावर त्यांच्याकडून कदाचित वर्ष ते 3 वर्षापर्यंत थोडी थोडी घेत ते दिवस त्यांचे <laughs> पुढे ढकलतात.
पुढे म्हणजे टेम्पररी पुढे सरकण्यासाठी पेन किलर ठीक आहे त्यात.
आणि त्या दरम्याने त्यांचा आजार हा खूप वाढून गेलेला असतो आणि मग त्यांना रोज पेनकिलर घ्यावी लागते. पेनकिलर घेऊनसुद्धा वेदना थांबत नाहीत आणि अशा वेळेला ते येतात तर त्यावेळेला चिकित्सा करणं देखील अवघड होत असतं.
अच्छा डॉक्टर साहेब, मग याच्यासाठी आम्हाला घरगुती काही उपचार करता येईल का की जेणेकरून आम्हाला जी गुडघेदुखी आहे ती कमी होईल?
घरगुती उपचारामध्ये असं आहे की जसं आपण म्हटलं की वातदोष वाढल्यामुळे शरीरामध्ये जे काही दोन हाडांमध्ये स्निग्धता असते ती कमी होते आहे, तर वातदोष कमी होण्यासाठी त्या पद्धतीचा आपला आहार असला पाहिजे. म्हणजे आपले क्षारयुक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये कमी प्रमाणात असले पाहिजे, आपला व्यायाम असला पाहिजे. जर आपला व्यायाम व्यवस्थित असेल तर हे प्रकार होतच नाहीत. अतिव्यायामसुद्धा गुडघेदुखी आणि कंबरदुखीला कारणीभूत ठरू शकतं. म्हणजे अतिव्यायामसुद्धा आपण करायला नको, पण मर्यादित व्यायाम असलाच पाहिजे. त्या व्यतिरिक्त घरगुती उपचारांमध्ये साधारणतः पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आपण भाकर म्हणा किंवा पोळी जी सेवन करतो तर त्याच्या कणकेमध्ये साधारणतः 4 व्यक्तींसाठी 5 ml म्हणजे 1 चमचा एरंडीचं तेल टाकून त्याच्या पोळ्या किंवा भाकर जर आपण केल्या तर त्या वातदोष पण कमी करतात आणि जे वंगण कमी होत असतं त्या वंगणाला सुद्धा ते कुठेतरी एक नियंत्रणात आणतात. म्हणजे आज जी परिस्थिती आहे तिला ते वाढवू देत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने एरंड तेल आपण जर सेवन केलं तर ते उत्तम. जर डायरेक्ट एरंड तेल घेतलं तर त्याच्याने पोट साफ होतं, पण कणकेतून जर आपण एरंड तेल घेतलं तर त्याच्याने आतड्यांना ऑइलिंगही होतं, वातदोषही कमी होतो आणि जे डायजेशनमधून जो वात तयार होणार आहे तो पण निर्माण होत नाही.
हे आपण गुडघे दुखायला लागलेत म्हणून हे सगळे आपण निर्णय, म्हणजे दुखणे हे येऊच नाही अगोदर, 40 नंतर ते येणार आहे असं आपण म्हणतो, पण 40 नंतर सुद्धा येऊ नये यासाठी आपण अगोदर काय प्रिकॉशन्स घेतली पाहिजे आणि ते केव्हापासून घेतली पाहिजे?
दरवर्षी पंचकर्म जर करून घेतले वैद्यकीय सल्ल्याने तर निश्चितच गुडघेदुखी, कंबरदुखीच नाही तर इतरही कुठलेही आजार येण्याची शक्यता ही अत्यंत कमी होणार आहे, म्हणजे नगण्य राहणार आहे.
हो
शरीरामधली टॉक्सिसिटी त्याच्याने बाहेर जात असते, शरीराची प्रतिकार क्षमता सुधारत असते. त्या व्यतिरिक्त आहाराचे नियम, व्यायामाचे नियम हे आपण पाळलेच पाहिजे. हे जर पाळले तर निश्चितच, आणि मी एरंड तेलाचं जे सांगितलं ते, हे जर आपण पावसाळ्यामध्ये एरंड तेल हे जर आपण केलं तर निश्चितच गुडघेदुखी किंवा कंबरदुखी आपल्याला जडणार नाही.
डॉक्टर साहेब, गुडघेदुखी ही जर वाढत गेली म्हणा किंवा हे जर तुमच्या ह्याच्याने जर बरी नाही झाली तर ऑपरेशनशिवाय पर्याय नाही आणि ते गुडघा बदलावा लागतो, काय होईल?
निश्चित जितक्या जास्त प्रमाणात ते जाणार आहे पुढे तर ऑपरेशनची वेळ येणारच आहे, पण ती येऊच नये म्हणून योग्य वेळी जर औषधोपचार सुरू केला, कटी बस्ती नावाचा प्रकार आहे, पंचकर्मातली बस्ती आहे, जानूबस्ती म्हणजे गुडघ्याच्या ठिकाणी सुद्धा जसं कटी बस्ती मी सांगितलं त्याच पद्धतीने जानूबस्ती पण आहे की कमरेच्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी वेदना आहे, ज्या ठिकाणी तो त्रास झालेला आहे, ज्या ठिकाणी ती लोक म्हणतात की गादी किंवा तिथला गॅप कमी झालेला आहे, गादीत काही प्रॉब्लेम झाला आहे, तर त्या ठिकाणी एक आळं करून एक औषधीयुक्त तेल त्यामध्ये टाकलं जातं आणि ते साधारणतः 25 मिनिटापर्यंत त्या ठिकाणी ठेवलं जातं आणि ते जर आपण केलं तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. परंतु हे सगळं वैद्यकीय सल्ल्यानेच करायला हवं. त्यानंतर पंचकर्माचं मी जे सांगितलं आहे तर याच्यामध्ये काही विशिष्ट पंचकर्म राहतील, विशिष्ट तेलाने मसाज वगैरे केली जाईल, शरीरातला वातदोष कमी करण्यासाठी काही औषधी असतील, हे नियमित घेणं तेवढंच गरजेचं आहे.
डॉक्टर साहेब, या विषयासाठी तुम्ही सांगितलं की ॲलोपॅथीची जी पेन किलर आहेत ती आपण घेऊ नये,
घेऊ नये असं नाही, अतिवेदना असतील तर तुम्हाला तात्पुरतं घ्यायला हवी, पण कुठल्याही प्रकारे वैद्यकीय सल्ला न घेता तुम्ही जर कंटिन्यू घेत राहिला तर त्याचे निश्चितच दुष्परिणाम होणार आहे.
त्याची सवय लागून जाणार. यासाठी आपण आपल्याकडचे आयुर्वेदिक काही औषधे आम्हाला सजेस्ट कराल का?
औषधांमध्ये अनेक प्रकारचे गुग्गुळस आहेत, अश्वगंधा आहे, परंतु मी कधीही एवढंच सांगेल की हे औषधं जी आहेत म्हणजे वातदोष कमी करणारी जेवढी औषधं आहेत, जसं आता मी गुग्गुळ म्हटलं, अश्वगंधा म्हटलं, हे जे औषधी आहेत ह्या प्रकृतीनुसार असतात. आयुर्वेद असो किंवा दुसरं कोणतंही औषध असो, जसे इफेक्ट्स असणार आहे तसे साईड इफेक्ट्स असणार आहे. गुग्गुळ घेतलं तर ते उष्ण असतं, अश्वगंधा ही सुद्धा उष्ण असते. मग कोणत्या प्रकृतीला किती प्रमाणात द्यायला पाहिजे आणि कोणत्या ऋतूमध्ये द्यायला पाहिजे. आता अश्वगंधा ही आम्ही शक्यतो उन्हाळ्यामध्ये किंवा गुग्गुळ पण आम्ही शक्यतो उन्हाळ्यामध्ये टाळत असतो. त्यामुळे नावं सांगायची झाली तर भरपूर नावं आहेत, परंतु त्या सल्ल्याशिवाय ही औषधं घेऊ नयेत.
बरोबर, पण ती तुमच्या सल्ल्याशिवाय, वैद्यकीय सल्ल्याशिवाय आपण ती घेऊ नये. गुड. डॉक्टर साहेब, आता या सगळ्या विषयासाठी आम्ही पथ्य काय पाळली पाहिजे की जेणेकरून ही गुडघेदुखी कमी होईल किंवा होणारच नाही?
आहारातली आणि जीवनातली नियमितता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. कुठल्याही स्वरूपाचं मानसिक टेन्शन हे ह्या ठिकाणी हे देखील महत्त्वाचं पथ्य आहे.
ही एक पथ्य आहे. <laughs>
हे असूच नाही, कोणतंही टेन्शन आपण घेऊ नये.
बरोबर. म्हणजे एवढं निश्चित डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की आपली वात प्रवृत्ती जी असेल ती कमी करायची. जर ती कमी केली तर तुमच्यामध्ये गुडघेदुखी आणि कंबरदुखीचा आजार जडू शकत नाही आणि जडला असेल तर वात प्रवृत्ती आपल्याला कमी करणं आवश्यक आहे. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.